नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्था दिपस्तंभ दोन हजार पंचवीस पुरस्कारानं सन्मानित. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांना महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबई यांचा पुणे विभागातून एक हजार कोटीवरील संस्था ठेव गटाकरिता दिला जाणारा राज्यस्तरीय दिपस्तंभ पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आला आहे. पुरस्कार वितरण सोहळा दिनांक बारा ऑक्टोबर रोजी गोकर्ण महाबळेश्वर कर्नाटक येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हा पुरस्कार माजी सहकार आयुक्त व निबंधक माननीय श्री श्रीकृष्ण वाडेकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी राज्य फेडरेशनचे अध्यक्ष माननीय काकासाहेब कोयटे व महाराष्ट्र आणि कर्नाटक सहकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यात संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकातून सहकार क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी व अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या पुरस्काराच्या निकषामध्ये संस्थेचं अर्थकारण, वापरावरील तंत्रज्ञान, समाजकारण, ग्राहकांना दिलेल्या आधुनिक सेवा, संस्थेची आर्थिक प्रगती, ग्राहक सेवा व समाजसेवा व्यवस्थापन, सहकारासाठीचं योगदान या मापदंडावर आधारित संस्थेनं सादर केलेल्या प्रस्तावाची स्वतंत्र निवड समितीनं छाननी केल्यानंतर या पुरस्कारासाठी संस्थेची निवड करण्यात आली आहे. या पुरस्काराचं श्रेय संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, सेवक यांच्या सांघिक कार्याचं असल्यामुळे या सर्वांनी आनंद व्यक्त केला आहे. संस्थेच्या ठेवी रुपये बाराशे आठ कोटी असून एक हजार एक कोटीचं कर्ज वाटप केले. संस्थेची गुंतवणूक तीनशे अठरा कोटी आहे. संस्थेचा स्वनिधी एकशे अठ्ठेचाळीस कोटी आहे. सभासद संख्या एकोणसत्तर हजार आहे. मार्च दोन हजार पंचवीस अखेर संस्थेत सव्वीस कोटी चौसष्ट लाखाचा नफा झाला आहे. यावेळी संस्थेच्या chairman Shrimati Bharati Appasaheb Chopde, vice chairman advocate S P Magdum, संचालक श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील, डॉक्टर अशोकांना सकळे, डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, ओके चौगुले नाना, वसंतराव धुळापणा नवले, डॉक्टर एस पी पाटील मोटके, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र नंदा खाडे, श्री लालासू भाऊसू थोटे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह विविध माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी संस्थेच्या वतीनं अधिकारी श्री संजय सासने, श्री सुकांत चौगुले व विभागीय अधिकारी श्री अभिजित खोत हे कार्यस्थळी उपस्थित होते.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.